रे कोटी कोटी ज्योती उधळतात तेजाने तुझ्या धर्तीवरती, अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
उधळली कोटी.
आणि प्रतापसिंग दादांना तर काय, त्यांच्या आम्हाला एक एक किस्सा भाई आणि मी दादांच्या मुंबईच्या घरी गेलो होतो. कुणाल भाऊ, 20-25 वर्षा अगोदर गेलो होतो. दादांची 8 बाय 8ची रूम होती. कार डोंगरला गेलो होतो आम्ही. एक पलंग होता दादांचा लोखंडी, आपला जुना जो पलंग असतो तो पलंग. अशांत भाई आम्ही गेलो. दादांनी खाण्यापिण्याची चांगली आपली सोय व्यवस्था केली. भाईंना पलंगावर झोपवलं आणि ते खाली झोपले. एवढे महाकवी, खरंच एकदा दादांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. या कार्यक्रमाचे महाकवी वामनदादा कर्डक फाउंडेशनचे अध्यक्ष, मी यांना विनंती करतो, विजय वानखडे, त्यांनी सुद्धा इथे त्यांना दोन शब्द बोलायचे आहे.
घडू शकत नाही. म्हणून सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आहे, म्हणजे आजच्या 5 वर्षाच्या आधीची गोष्ट, 2019मध्ये दादा प्रतापसिंग बोदडे, मी, सरदार सर, खामगाव इथे प्रतापसिंग दादा वामनदादांची जयंती होती आणि त्या जयंतीमध्ये प्रतापसिंग दादांनी म्हटलं की बंधू, अख्ख्या महाराष्ट्रात वामनदादा कर्डकांची जयंती निघते, मलकापुरात निघत नाही. 5 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे. त्यानंतर मी मलकापूरमध्ये कलावंताचं संघटन केलं. या मलकापूर तालुक्यातल्या मलकापूरमध्ये अस्तित्वात राहणाऱ्या, असणाऱ्या, नसणाऱ्यांची सर्वांची मीटिंग घेतली आणि सर्वांना सांगितले की आपल्याला वामनदादा कर्डकांची जयंती साजरी करायची आहे. जोड द्या. काही पुढाऱ्यांनी म्हटलं की ते आम्ही करतो, आमच्या अध्यक्षतेखाली करा. परंतु आमची अट होती की जो सर्वप्रथम जयंती स्वतःच्या खिशातल्या पैशांनी करेल तोच आमचा नेता. आणि तेव्हापासून तर आजपर्यंतचा इतिहास आहे, समाजात कोणाजवळ एक रुपया न मागता ही जी जयंती होते. सर्वप्रथम मी वानखेडे गुरुजींना विनंती करतो की बाबा मंचकावर या. ही फक्त अशांतभाईच्या खिशातल्या पैशाची होती. आणि DR Ingale साहेबांची मी माफी मागतो, कारण ते फार मोठी हस्ती आहे, आमच्या कलावंताची माय आहे. संग्रामपूरपासून तर त्या कान्याकोपऱ्यापर्यंत जे कलावंताचं मानधन असो, कोणत्याही गोष्टी असो, ते हाताळून टाकतात. म्हणजे आपलं समजून पार पाडतात आणि त्यांना.